डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या प्रमुख मागणीसाठी चार एप्रिलला अहिल्यानगर शहरामध्ये सकल मातंग समाजाच्या वतीनं शहरातील माऊली संकुल सभागृह या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलं गेलं. या बैठकीत जिल्ह्यातील मातंग समाजाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, समाज बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. सर्वोच्च न्यायालयानं आरक्षण वर्गीकरणाचे अधिकार राज्य सरकारला दिलेत. राज्यात या आदेशाची अंमलबजावणी व्हावी यासाठी विधानसभा आणि विधान परिषदेत ठराव मंजूर करून आरक्षण वर्गीकरणास मान्यता द्यावी. या मागणीसाठी वीस मेला मुंबई या ठिकाणी भव्य आरक्षण जनआक्रोश आंदोलन होणार आहे. त्यासाठी जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची नियोजन बैठक अहिल्यानगर शहरात पार पडली आहे. छत्रपती शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून बैठकीला सुरुवात झाली. या बैठकीमध्ये आरक्षणाबाबत विविध मुद्दे आणि जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं समाजबांधवांनी उपस्थित राहण्यासाठी चर्चा केली गेली.
आज नगरमधील प्रचलित सभागृह माऊली सभागृहामध्ये सकल मातंग समाज नगर जिल्ह्याच्या वतीने अधिकृत बैठक संपन्न पार पडली. या बैठकीला जिल्ह्यात समाजामध्ये काम करत असलेले प्रमुख कार्यकर्ते जवळजवळ पावणे दोनशेच्या संख्येने हजर होते. हा मोर्चा आमच्या ज्या मागणीसाठी येत्या वीस मे रोजी आझाद मैदानावर मुंबई येथे होणार आहे. आम्हाला सुद्धा शंका होती की संख्या फार तर फार एक पन्नास पर्यंत लोक हजर राहतील प्रमुख कार्यकर्ते, परंतु समाजामध्ये एवढा उत्साह निर्माण झालेला आहे की आमच्या समाजाचं येणाऱ्या पिढीचं कल्याण होणार आहे. आमची जी अबकड आरक्षणाची प्रमुख मागणी आहे याच्या माध्यमातून येणाऱ्या काळात काही वर्षानंतर डॉक्टर अधिकृतरित्या डॉक्टर तयार होतील, इंजिनियर तयार होतील, कलेक्टर तयार होतील, I P S अधिकारी तयार होतील. वेगवेगळे शैक्षणिक माध्यमातून परदेशात सुद्धा आमच्या मातंग समाजाचा युवक युवती जाणार आहे. याचं गांभीर्य आता आमच्या समाजाच्या लोकांना कळलंय आणि विशेषतः युवक कार्यकर्त्यांना, युवक कार्यकर्ता भगिनीला सुद्धा कळलेलं आहे. आजच्या या बैठकीचं वैशिष्ट्य म्हणजे पंधरा वीस महिला या ठिकाणी हजर होत्या. यात काही सरपंच, काही ग्रामपंचायत सदस्य आणि महिला कार्यकर्ते हजर होत्या. हे आजच्या साहेबांच्या बैठ या बैठकीचं वैशिष्ट्य. बैठक रद्द होण्यासाठीच सुद्धा ज्या जे स्वतः फक्त खादीचे कपडे घालायचे आणि फिरायचं आणि व्हॉट्सअपवर मेसेज द्यायचं, ही प्रवृत्ती जी आहे या प्रवृत्तीचे लोक गैरहजर होते. या बैठकीचं वैशिष्ट्य आहे. आणि जो खऱ्या अर्थानं आमच्या समाजाच्या वस्तीत सेवा वस्तीत प्रामाणिकपणे समाजासाठी काम करतो आणि ज्याला या आरक्षणाचं महत्व आहे, अशी आमच्या पार अकोला तालुक्यातली भगिनी, श्रीगोंदा तालुक्यातली भगिनी घरदारासह या ठिकाणी बैठकीला हजर आली आणि प्रमुख कार्यकर्ते चार दिवसाच्या अंतरावर हा मेसेज गेल्यानंतर सुद्धा इतक्या मोठ्या दोनशेच्या संख्येने या ठिकाणी हजर राहिलेले आहेत. हे आमच्या या मोर्चाचं यश यामध्ये दडून आहे.
माऊली सभागृहामध्ये सकल मातंग समाजाची बैठक आज या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने उत्साहात पार पडलेली आहे. जिल्हा नियोजनाची बैठक होती. येणाऱ्या वीस मेला जो पाच लाख लोकांचा मोर्चा मुंबईला न्यायचा आहे, त्या संदर्भात जिल्ह्यातून सर्व मान्यवर, सर्व संघटनेचे प्रमुख पदाधिकारी आज या ठिकाणी आले होते आणि सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून वीस मार्च वीस मेला जो काही मोर्चा या ठिकाणी होणार आहे, खऱ्या अर्थाने समाजासाठी तो अतिशय एक आगळा वेगळा दिवस तो असणार आहे. समाजाला खऱ्या अर्थाने समाजाचा कायापालट करणारा तो दिवस असणार आहे. कारण हा मोर्चा ज्यावेळेस पाच लाख लोकांचा ज्यावेळेस असेल त्यावेळेस इथली व्यवस्था घाबरली असणार आहे, इथलं शासन आमच्या पुढे वाकणार आहे आणि शासनाला नाविलाजाने हे आरक्षणाची वर्गवारी या ठिकाणी करावी लागणार आहे. आणि म्हणून हा मोर्चा आम्हाला मुंबईला या ठिकाणी न्यायचा आहे. आज जिल्ह्यातून सर्व मान्यवर या ठिकाणी आले होते, सर्व संघटनेचे पदाधिकारी आले होते. अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन आज या ठिकाणी झालेलं आहे. त्याचबरोबर ही हा ही बैठक होत असताना आज सकल मातंग समाजाची ही अधिकृत बैठक होती आणि या सकल मातंग समाजाच्या अधिकृत बैठकीने आज जिल्हाव्यापी दौरा आज या ठिकाणी जाहीर केलेला आहे. म्हणून माझी तमाम समाज बांधवाला नम्रपणाची विनंती आहे की आजचा जो दौरा आहे हा अधिकृत सकल मातंग समाजाने ठरवलेला दौरा आहे. कदाचित एखादा कुणीतरी बावळट माणूस समाजाचा दिशाभूल करणारा माणूस येईल, व्हॉट्सअपवर एखादा मेसेज टाकील की मीटिंग अशी आहे, मीटिंग तशी आहे, त्याच्यावर समाजाने विश्वास ठेवू नये. कारण आजच्या मीटिंगचा त्या जी काही टीम आहे एक तयार झालेली, त्यांनी असं सांगितलं की आजची मीटिंग रद्द झालेली आहे आणि म्हणून समाजाने विश्वास ठेवला नाही आणि एक अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आणि सर्व माता भगिनी आमच्या या माऊली सहकार सभागृहामध्ये या ठिकाणी आल्या आणि माऊली सहकार सभागृहाच्या सर्व त्या कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांनी आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी व्यवस्था आमची ठेवली. त्याच्याबद्दल आम्ही पुन्हा एकदा घोडके सर असतील आणि त्यांची टीम असेल या सर्वांचं मनापासून या ठिकाणी मी आभार मानतो आणि थांबतो. जय लहुजी.
या बैठकीसाठी भारतीय दलित महासंघाचे सुनील उमाप, चंद्रकांत काळोखे, निलेश सरोदे, भगवान गोरखे, गुलाब गाडे, विजय वडागळे, सचिन साठे, प्रेम गाडे, सागर मंडलिक, मंगेश त्रिभुवन, राजू त्रिभुवन, हिना उबाळे, ज्ञानेश्वर राक्षे, भगवान जगताप, वसंत सकट, मधुकर पठारे, नामदेवराव चांदणे, भागचंद नवगिरे, अक्षय नेटके यांसह समाजबांधव मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.